नमस्कार, मी आहे सुभाष जाधव आणि आपण पाहत आहात रनांगण न्यूज चॅनल. आपण सध्या मुरबाड तालुक्यातील डोंगरन्हावे जिल्हा परिषद गटामध्ये असलेले गाव म्हणजे बांधिवली. या बांधिवली गावापासून बांधिवली गावापासून दीड किलोमीटर अंत अंतरावर बांधिवली पाडा नावाचं गाव आहे. मात्र त्या ठिकाणी येण्या जाण्याची अतिशय गैरसोय लोकांची दिसून येत आहे. जवळजवळ बारा ते चौदा घरांची वस्ती असून या ठिकाणी तिथली लहान मुलं बांधिवलीमध्ये शाळेत येतात. ते जवळजवळ सात ते आठ मुलं शाळेत या ठिकाणी येत असून त्यांना येण्या जाण्यासाठी अतिशय हा रस्ता खराब दिसून येत आहे. येण्या जाण्याची अतिशय गैरसोय आहे. जर मोठ्या प्रमाणामध्ये जर पाऊस झाला मात्र ती मुलांना आपल्या घरामध्येच थांबावं लागतं आहे. एखादा रुग्ण फार आजारी असेल तरी त्याला त्या ठिकाणी येण्या जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे उपचाराअभावी दगावण्याची सुद्धा दाट शक्यता दिसून येत आहे. वेळोवेळी या रस्त्याचे नारळ फोडण्यात आलेले आहेत, तरी पण रस्ता मात्र होत नाही अशी या ग्रामस्थांची तक्रार दिसून येत आहे. आणि ग्रामस्थांची मागणी आहे प्रशासनाला की लवकरात लवकर आम्हाला रस्ता द्यावा असे ग्रामस्थ येथील बोलत आहेत. धन्यवाद.
बहात्तर साली आम्ही इथं वस्तीला आलो.
हां.
बहात्तर सालापासून आज परिस्थिती आहे तीच. त्याच्यावेळेला प्रत्येक इलेक्शनला नारळ फुटतो, वस्तू तिथे आहे तीच. एक व्यक्ता फक्त मला मला वाटते विषय आमदार होते त्यावेळेला फक्त हे खडीकरण झाले,
त्याच्यानंतर झालंच नाही.
काहीच नाही. जो आला तो नारळ फोडतो, उद्घाटन करतो, चालू पडतो. आम्ही येडे, आम्ही वोटिंग करतो, दुसरा काय पर्याय?
अजूनही रस्त्याची कोणी दखल घेतलेलीच नाही.
कोणीच घेतली नाही हो. प्रत्येकाचा सांगायचा काय, त्या सगळे कार्यकर्ते घरात त्याचा उल्हास भाऊ, सक्का माऊस भाऊ ना मी ना, आपण काय करता? किती सांगाल किती?
आपली मुलं किती शाळेत जातात इथे?
मुली क मुलं कमीत कमी पाहता मला वाटते सहा ते सात मुलं आहेत.
सहा ते सात मुलं.
सात मुलं
जास्त पाऊस पडल्यावर
आहेत. जास्त दिलं रे, सात आठ बहुतेक दायक मुलं आहेत सगळी. पाऊस पडल्यानंतर पर्याय होच त्याला, त्यांना नेऊन पोचवायची आणायची. हाच
असं
काय मागणी आहे तुमची आता? काय मागणी आहे?
आता मागणी काय, फक्त आम्हाला रोड पाहिजे, दुसरी काय मागणी करायची?
बाबा, किती घरांची वस्ती आहे?
इथं
तेरा ना.
हो बारा तेरा आहेत
बारा तेरा घरांची वस्ती आहे का?
सध्या, म्हणजे बारा तेरा आहेत.
लोकसंख्या साठ आहे ना.
पण काही दो आता त्या रस्त्याला कंटाळून काही लोक मुरबाडला राहायला गेले. आता होते वरचं घर आहे ना, संपूर्ण कुटुंब दोन दोन तीन कुटुंब आमचं मुरबाडला राहायला गेले.
हं.
मग रस्त्याचा खूप प्रॉब्लेम असल्यामुळे मग काय लोक पर्याय नाही ना शा शाळेत मुलांना जाण्यासाठी.
पर्याय काय त्याला? आता आम्हाला एकतर इथून हलता येत नाही, सगळी शेती सगळ्या जागेवर, त्यामुळे त्या म्हणावी लागते.
अशी कधी मागणी वगैरे केली का कुठल्या न-
अहो प्रत्येक वेळा मागणी झाली, जो कार्यकर्त्याला आमदारांच्या मिटिंग झाल्या, उल्हास भाऊंच्या मिटिंग झाल्या, मागणी आहेच. मागणी नाही असं कसं म्हणतील? मागणी आज बहात्तर सालापासून हिशोब करा, याच्या न- दहा पंधरा वर्षाचा का त्याच्यानंतरचा काल सोडा, पण तिथून सारख्या मागण्या आहेत.
बाबा, का लक्ष देत नाही लोकप्रतिनिधी? काय वाटतंय तुम्हाला आता?
आता काय त्याला आम्ही तरी काय सांगणार त्याच्यातला मार्ग? का लक्ष देत नाही? मला वाटते एक वेळा काहीतरी डांबरीकरण थोडासा झाला, उल्हास भाऊनी केला, तर तुम्हाला वाटते सहा महिने पण टिकला नाही. पण तो
किती वर्ष झाले साधारण त्याला?
वीस वर्ष ना, दोन हजार पाचला.
हा हो, वीस बावीस वर्ष झाले ते ना, कसे वीस बावीस वर्ष झाले ते.
मग तिथून डांबरीकरण झालंच नाही?
नाहीच.
नाही, दोन हजार पाचला.
हा, असंच.
दोन हजार पाचला झालं, त्याच्यानंतर नाही.
हा, पाच साल असाच झाला असेल तो.
पूर्ण प्रॉपर डांबरीकरण नव्हता तो, नुसतं
नाही,
नुसतं ते.
खडी पण हीच खडीच.
बरं बाबा, पाण्याची व्यवस्था कशी काय आपल्याकडे?
पाण्याची ज्याची त्याची स्वतंत्र बोर आहे.
जलजीवन मिशनचं काही तर काम झालं?
काहीच नाही, स्वतंत्र बोर आहे, पर्याय नाही त्याला,
पाईप बीप टाकलेत?
काहीच नाही.
ते आपलं गाम याचं काम.
नाही नाही, टाकले होते पण ते पाहुणी काय आला नाही.
नाही, मागे पाईप टाकले पण ते ते पा- पाणी काय आला नाही. मागे टाकलं होतं, टाकले होते पण आलं नाही, पोचलाच नाही पाणी.
टाकले होते.
मग आता स्वतंत्र ज्यांनी त्यांनी बरी एक
बोरिंग.
काय ना काय उद्घाटन करून.
माझी स्वतंत्र विहीर होती, ती सुद्धा पडले. आता ते चालू वर्षी परत काम घेतले मी, ती होईल म्हणायची.
म्हणजे मु मुख्य मागणी तुमची रस्त्याचीच आहे.
रस्त्याची मुख्य मागणी आहे. आम्हाला रस्त्याचा खूप प्रॉब्लेम आहे. मुलांना शाळेत जाण्यासाठी
आज जरी पाण्याची समस्या आमची असली तरी पाण्याची एवढी काही अडचण नाही, पण
पक्का.
रस्त्याची खूप मोठी समस्या आहे.
रस्त्याची म्हणजे पहा, रात्रीचे एखादं जर आम्हाला आलं तर ती दळणवळण गावातच जायला लागते.
बरोबर.
बाजारात ते बा बांधिवली किंवा नारवली, एखादा प्रसंग आला तर नारवलीत जायला लागते.
बरोबर.
उद्या एखादा आमच्यातला एखादा दाखवला तर ते जाण्याची पण आम्हाला अडचण आहे. वेळ काल सांगून येते का?
शंभर टक्के.
इथे सत्ता त्याची आहे, आपली सत्ता नाही ती. तो कधी जायचा नाही यायचा त्याची सत्ता आहे. तो जर टाइम रात्री झाला तर पर्याय नाही. आम्ही रात्रीच्या कार्यक्रमाला पण गावात जात नाही.
कसं जाणार? एवढं प्रॉब्लेम असल्यानंतर रस्त्याच्या कारणाने
काही कार्यक्रम असला ना, फक्त गावची जी आमची सत्यनारायणाची पूजा असते हनुमानची, तिला तिला फक्त आम्ही उपस्थिती देतो, नाही तर बाकी नाही.
रस्त्यामुळे जाऊ शकत.
रस्त्यामुळे काय रात्रीची जाणं अवघड आहे ना आम्हाला.
आणि पावसाळ्यात लईच गडबड आहे.
पाऊस आली तर गडबड ना.
बरं, तुम्हाला इकडं अं, तुलाईकडे पण रस्ता आहे ना?
हा, तुला पेशी आहे, तुला पेशीला आहे.
तुला हा डायरेक्ट तुला रोड पीएससीला गेला. हा जो
तुलाईचा काय तुमचा तिकडनं पण काय होत नाही
तिकडनं पण काय होत नाही,
नाही, तिकडनं पण नाही.
आणि इकडनंही काय होत नाही.
इकडनं काय नाही. तुले म्हणजे अंतर जास्त आहे हो.
म्हणजे तुम्ही तुम्ही मध्येच ठिकाणी असे अडकले झाले झाले
तुले आमच्या इथून अंतर जास्त आहे, गावाचं अंतर थोडं आहे.
थोडं आहे. किती किलोमीटर असेल इथून गाव?
कमीत कमी एक दीड किलोमीटर,
गाव जेमतेम एक किलोमीटर धरणार, तुला कमीत कमी दोन किलोमीटर, हा
दीड किलोमीटर.
दीड किलोमीटर.
दीड किलो दीड ते दोन किलोमीटर होईल. आता मोजमाप आपण केला नाही पण अंदाजे सांगतो.
नाही मग हो, बघा मागे.